केअरमध्ये दिली का? केअरमध्ये दिली का? काय त्रास वाटतो का? बर, आता घाम वगैरे नाही पडत काही? जेवण केलं का तुम्ही? सकाळी रोज चहा चपाती खाता का? का जेवण करता? मग आता भूक लागली का? बाहेरून खायला आणायचं का? जरा बरं वाटत. मी नाश्ता करा दोघांनी. नाश्ता नाही केला. काय नाश्ता आणायचा तुमचा? खाऊन घ्या.
तुम्ही करा, मी तेवढं तुमच्या जाऊन येतो.
तर मॅडम, आता जे आपल्या या ठिकाणी कान्हाफाटा या ठिकाणी जे महाआरोग्य शिबिर चालू आहे, या आरोग्य शिबिरासाठीचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे? दुसरा प्रश्न की या ठिकाणी किती डॉक्टर, किती सर्जन किंवा इतर जे स्टाफ जो केलेला आहे त्याचं अरेंजमेंट कसं केलं आणि तो फक्त स्थानिक आहे की बाहेरनं मागवलेला आहे, याच्या संदर्भामध्ये तुम्ही माहिती द्या.
नमस्कार, मी डॉक्टर वर्षा पाटील. मी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय वडगाव मावळ इथे काम पाहते. तर या ठिकाणी आपण 19 तारखेपासून माननीय आमदार साहेबांच्या वाढदिवस दिवसानिमित्त 19 तारखेपासून 28 तारखेपर्यंत कॅम्प महाशिबिराचे आयोजन केलेले आहे. तर यामध्ये आपले सर्व शासकीय हॉस्पिटल्स, जिल्हा शल्यचिकित्सक रुग्णालय आणि त्यांचा पूर्ण स्टाफ इन्व्हॉल्व झालेला आहे. तर त्याप्रमाणे आपल्या इथे साधारण 500 डॉक्टर्स आता कार्यरत आहेत. एकूण आपले 35 ते 37 विभाग कार्यरत आहेत वेगवेगळे. त्यामध्ये सर्व तज्ज्ञ अवेलेबल तज्ज्ञ डॉक्टरांची टीम जी सर्व खासगी हॉस्पिटल्समधून ते तळेगाव आणि PCMC एरियामधले सगळे खासगी डॉक्टर्स, पुण्यातले काही नामांकित हॉस्पिटल्सचे प्रतिनिधी म्हणून काही डॉक्टर्स, असे सगळे डॉक्टर्स इथे अवेलेबल आहेत. साधारण 500 डॉक्टरांची इथे टीम आहे आणि रोज आपण तीन दिवस झाले आपण साधारण 3000 लोकांची रोज तपासणी अगदी मोफत होत आहे. तपासणीनंतर त्यांना औषधोपचार पूर्णपणे मोफत दिला जात आहे. त्यांना काही बाकीची उपकरणे किंवा हिअरिंग एड्स, बाकीचे बेड्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मोफत अवेलेबल केल्या गेल्या आहेत. त्यानंतर त्यांच्या पैकी काही रुग्णांना जर शस्त्रक्रियेची गरज असेल तर त्या प्रकारच्या तशा शस्त्रक्रिया पण आपण त्यांना याच आल्यानंतर लगेच ते अरेंज करून त्याच दिवशी ठराविक तारीख देऊन त्या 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 तारखेच्या दिवशी करून घेतल्या जाणार आहेत. त्याही अगदी मोफत करून घेतल्या जाणार आहेत. तर यामध्ये सर्व शासकीय रुग्णालय आणि सर्व खाजगी रुग्णालये इन्व्हॉल्व आहेत. तर याप्रमाणे आपण अशी अरेंजमेंट केलेली आहे. हा कॅम्प 28 तारखेपर्यंत चालणार आहे. त्यासोबतच नवीन आलेल्या हॉस्पिटलमध्ये आता बरेचसे वेगवेगळे युनिट्स कार्यान्वित होत आहेत. सोनोग्राफी विभाग जो आधी इथे नव्हता तर त्या सोनोग्राफी विभाग चालू होत आहे. CT स्कॅनचा विभाग नवीन ॲड झालेला आहे, तोही चालू होईल.
डायलिसिस विभाग ॲड झालेला आहे, ब्लड स्टोरेज युनिट ॲड झालेलं आहे, आपले ऑपरेशन थिएटर्स 4 मॉड्युलर OT कार्यान्वित होत आहेत भविष्यात. असे सगळ्या भविष्यात आपण लवकरच चालू करण्याचे नियोजनसुद्धा केलेले आहे. तर या कॅम्पमध्ये साधारण 3000 लोक आपण रोज चेक करत आहोत आणि त्यातल्या सगळ्या लोकांना फ्री मेडिसिन, गरजूंना फ्री शस्त्रक्रिया किंवा इतर ज्या हार्टचे वगैरे जे पेशंट आहेत त्या त्या हॉस्पिटल्सशी कॉर्डिनेट करून ठराविक तारखा देऊन त्यांना तिथे पाठवून आपण व्यवस्थितरित्या आणि रुग्णांची कोणतीही अडचण न होता करून देत आहोत. तर त्याबद्दल सर्व रुग्णांनी मावळ तालुक्यातल्या या महाशिबिराचा लाभ घ्यावा आणि हा कॅम्पला उपस्थित राहावे ही विनंती.
मॅडम, आपल्याला एक दुसरा प्रश्न की या ठिकाणी जे इमर्जन्सी समजा पेशंट जर ह्या कालावधीमध्ये आलं तर त्याची सोय कशी करणार आहे आणि त्याच्यासाठी काय वेगळं नियोजन केलेलं आहे का?
कॅम्पच्या कालावधीमध्ये एमर्जन्सी पेशंट जर आले तर त्यांच्यासाठी आपण तातडीची सेवा म्हणून ICU beds available केलेले आहेत. ICU बेड्समध्ये ऑक्सिजन सिस्टीम आणि व्हेंटिलेटर सध्या सगळं कार्यरत आहे आणि एमर्जन्सी पेशंट कुठलेही आले तर आपण या कालावधीत तिथे त्यांची प्राथमिक उपचार आणि काही उपचार करून संदर्भ सेवेसाठी पुढे पाठवण्यात येईल.
साधारण आपण दरवाजामधनं आल्यानंतर कसं कसं नियोजन केलेलं आहे, म्हणजे कुठल्या बाजूला काय केलं हे साधारणपणे सांगता येईल का तुम्हाला आता?
उपजिल्हा रुग्णालयाच्या मेन एंट्रन्सपासून आत आल्यानंतर तिथे औषध विभाग, औषध वितरण विभाग आणि हेल्प डेस्क म्हणजे मदत कक्ष आहे. मदत कक्षामध्ये आपल्याला ऑपरेशनची डेट दिली जाते आणि आपल्या काही समस्या असतील तर त्या सॉल्व्ह केल्या जातात. त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे ट्रॉमा हॉस्पिटलच्या लॉबीमध्ये आपण रजिस्ट्रेशन आणि नाव नोंदणी हा विभाग चालू केलेला आहे. तिथे आपण एक 20 ते 25 ऑनलाईन सिस्टीम, कॉम्प्युटर्सची ऑनलाईन सिस्टीम चालू केलेली आहे. त्याच्याप्रमाणे आपण तिथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घेतोय आणि त्यानंतर पेशंटना, सगळ्या पेशंटचं जनरल चेकअप होतं आहे, पल्स, BP, ECG असे 2 मोठे बोर्ड्स आपण दिलेले आहेत ठराविक नंबर्सना. तिथे जाऊन त्यांची तपासणी होते आणि त्यानंतर त्या पेशंटला त्या ठराविक स्पेशालिस्ट डॉक्टरकडे पाठवलं जातं. स्पेशालिस्ट डॉक्टर तिथे त्या रुग्णांची तपासणी करतात, त्यानंतर ते ॲडवाईस देतात की त्यांना मेडिसिन हवं आहे किंवा कोणाला शस्त्रक्रियेची गरज असेल तर त्याप्रमाणे, किंवा काही इन्व्हेस्टिगेशन जसं की एक्सरे होतोय किंवा बाकीच्या लॅब, सगळ्या सर्व लॅब टेस्ट तिथे फ्री ऑफ कॉस्ट होत आहेत. ट्रूनेट नावाचं मशीन आलं आहे नवीन, तर स्पुटम एक्झामिनेशन होत आहे. TBच्या पेशंटसाठी इथे उपचार चालू आहेत. ॲडल्ट TBची वॅक्सिनेशन पण चालू आहे, लसीकरण विभाग पण चालू आहे. तर हे सगळे इन्व्हेस्टिगेशन वगैरे दिल्यानंतर परत पेशंट डॉक्टरला कन्सल्ट करतोय. डॉक्टरनी तिथे जे प्रॉपर ॲडवाईस दिले त्याप्रमाणे सर्जरी जर ॲडवायझेबल असेल तर खाली हेल्प डेस्कला जाऊन त्या पेशंटनी त्या सर्जरीच्या तारीख आणि हॉस्पिटलचे नाव हे तेथून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे तो पेशंट त्या त्या हॉस्पिटलला जाऊन तो सर्जरी करून घेणार आहे. त्यासाठी आम्ही पुढे पण कोऑर्डिनेटेड सिस्टीम ठेवलेली आहे. तर यापुढे जे पेशंट या महिन्यात होतील त्याच्यानंतर पुढील साधारण 1 ते 1.5 महिन्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. कुठल्या तारखेला कुठल्या हॉस्पिटलमध्ये कुठल्या सर्जरीज पार पाडतील या बाबतीत हॉस्पिटलचं सर्व कोऑर्डिनेशन ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही काम करतो.
तर सर, आपलं प्रथम नाव सांगा आणि आपली पोस्ट काय आहे आणि आपण या इथे काय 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 कशासाठी उपस्थित आहात हे सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर प्रल्हाद पाटील. मी मूळ पुणे महानगरपालिका येथे आरोग्य विभागात वैद्यकीय प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. परंतु सध्या पदव्युत्तर शिक्षणासाठी मायमार मेडिकल कॉलेज येथे कम्युनिटी मेडिसिन या विभागात पदव्युत्तर शिक्षणासाठी आहे.
सर, आपण या महाआरोग्य शिबिराला कशा प्रकारे मदत करताय?
हे जे 19 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरपर्यंत 10 दिवसाचं महाआरोग्य रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे माननीय आरोग्य महोदय यांच्या वाढदिवसानिमित्त. तर सदर शिबिरासाठी मायमार मेडिकल कॉलेजतर्फे इंटर्न्स डॉक्टर, रेसिडेंट डॉक्टर आणि काही सिनियर वैद्यकीय अधिकारी हे रुग्णसेवा देण्यासाठी उपस्थित आहेत. सदर आरोग्य शिबिरात एक प्रकर्षाने जाणवलं की रुग्णच्या एंट्रीपासून तर त्याचं पूर्ण तपासणी होईपर्यंत जे नियोजन आहे ते एकदम व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने केलेलं आहे. की अति अति सूक्ष्म नियोजन म्हणता येईल त्याला. म्हणजे परत घेऊ का? सदर आरोग्य शिबिरात व्यवस्थापनाचा भाग म्हटलं तर अत्यंत सूक्ष्म नियोजन करण्यात आलेले आहे. पेशंटच्या नाव नोंदणीपासून तर त्याची पूर्ण तपासणी होऊन त्याला पुढे शस्त्रक्रिया लागत असेल किंवा इतर पुढील महत्त्वाच्या तपासणी असतील तर त्यासाठी त्यांनी कुठे जायचे आहे, कधी जायचे आहे, यासाठी पूर्ण फीडबॅक आणि फॉलोअप सिस्टम एकदम चांगल्या प्रकारे कार्यान्वित करण्यात आलेली आहे. आणि ही खरंच हेल्थ फॉर ऑल म्हणजे ग्रामीण भागात जे आरोग्य सेवा पोहोचत नाही त्यासाठी जी ॲक्सेसिबल आणि अफोर्डेबल जे आपले मूळ उद्देश असतात आरोग्य सेवेचे ते इथे पूर्ण होताना दिसून येतात. ही एक खूप चांगली बाब दिसून आली.
तुम्हाला अजून काय वाटतं याच्या संदर्भामध्ये? आरोग्य शिबिर जे आहे ते आपल्या इथं गावं खूप लांब लांब आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये येण्या जाण्यासाठी काही सोय केलेली आहे का इथं?
सदर व्यवस्थापनाकडून अशी माहिती निदर्शनास आली आहे की त्यांनी एकदम सूक्ष्म नियोजन करून एका दिवशी ठराविक गावांमध्ये ते वाहनाची व्यवस्था करून तेथील रुग्ण ते आणतात. म्हणजे ती सोय पूर्णपणे करण्यात आलेली आहे.
ओके. दादा, पहिलं आपलं नाव सांगा आणि आपण इथं कशासाठी आला होता आणि तिथं काय निदान सांगितलं त्यांनी या संदर्भामध्ये.
मी महेंद्र सुखदेव ओव्हाळ, गाव जांभूळ.
थोडं मोठा बोला.
महेंद्र सुखदेव ओव्हाळ, गाव जांभूळ. मी डोळे तपासायला आलो होतो. डोळ्याची तपासणी झाली माझ्या काय, आणि त्यांनी सांगितलं की जो डोळ्याचा गॉगल भेटेल तुम्हाला घरपोच होईल.
दादा, आपलं नाव काय?
माझं नाव दत्तात्रय आत्माराम भालेराव.
अच्छा, आता हे शिबिर आयोजित झालेलं आहे आणि हे हॉस्पिटल आता नवीन कानफाट्यामध्ये झालंय, याच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं?
हो हो. मला ह्या हॉस्पिटलबद्दल खूप म्हणजे असं आदर वाटतोय फुल, आणि मला खूप आनंद झाला इथं की हे हॉस्पिटल आज आपल्या एवढ्या भागात कुठेही नाही एवढी सुविधा, आणि होणं गरजेचं आहे. आताच्या काळाची गरज आहे ना, ही सर्वांना सुविधा झालीच पाहिजे. आणि मी तर म्हणेल की एक नंबर हॉस्पिटल झाले आपल्या इथं. मी तर असं सांगेल की सर्वांनी तिथं येऊन आपला उपचार साधावा किंवा संपर्क साधून आपला उपचार करावा, कारण का हे ध्येय आहे अण्णांचं, ध्येय पूर्ण तेच आहे की सर्वांसाठी खुलं आहे हे, आणि त्याच्यापासून आपल्या इतर लोकांना एवढा फायदा होणार आहे ना की टोटल आपले जे मावळवासी जे आहेत त्यांनी ना ह्याचा आहे ना टोटल पुरेपूर फायदा घ्यावा. आणि मी ते सांगेल, मी परंदवडीला आहे, पण आमचा परंदवडीचा कॅम्पसुद्धा त्या दिवशी येऊन गेलेला आहे. त्यातमध्ये मी चुकून राहिलो, माझे मिसेस वगैरे. आम्ही आज आलेलो आहे आणि आम्ही आज हा पुरेपूर म्हणजे आम्हाला फायदा घेतला आहे त्याचा. हॉस्पिटलमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आणि सगळे सुविधा आहेत. पूर्ण पाहिल्यानंतर आपल्याला कळतंय की खरंच मी म्हणतो प्रत्यक्षात पाहावं आणि उपचार करून घ्यावा, फायद्याची गोष्ट आहे आपल्या.
काय कशासाठी आले ते, म्हणजे काय काय?
पायाच्या ऑपरेशनसाठी आलो होतो.
हां,
त्यांनी तळेगावला जनरल हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करायला सांगितले.
अच्छा, कोणती तारीख दिली, किती तारीख दिली?
त्यांनी लिहून बिहून दिले. मला सोमवारची तारीख दिली. दोन्ही रोडचे काम करून देतो म्हणे.
ओके.